राजकारण, समाजकारण, मनोरंजन, क्रीडा, संस्कृती, गुन्हेगारी, कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. कोकण टाइम्स न्यूज, तुमच्या हक्काचं बातमीपत्र.
जालन्याहुन सहलीला आलेल्या विद्यार्थ्यांची प्रकृती अचानक खालावली. थेट पोलादपूर ग्रामीण रुग्णालयामध्ये केले विद्यार्थ्यांना दाखल. डिसेंबर महिना उजाडला की महाबळेश्वरसह कोकणामध्ये मोठ्या संख्येने पर्यटक दाखल होत असतात. यातच शालेय विद्यार्थ्यांच्या सहली रायगड किल्ला, चवदार तळे, नरवीर तानाजी मालुसरे स्मारक पाहण्यासाठी येत असतात. न्यू हायस्कूल वरुळ, घाटवड, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना या शाळेची सहल सिद्धटेक, बारामती, मोरगाव, जेजुरी, नारायणपूर, महाबळेश्वर येथून पोलादपूरकडे येत असताना बसमधील अठरा विद्यार्थ्यांची प्रकृती आंबेनळी घाटात अचानक खालावली. या सर्व विद्यार्थ्यांना पोलादपूर ग्रामीण रुग्णालय येथे रात्री दहा वाजता वैद्यकीय उपचारासाठी दाखल करण्यात आले. शाळेचे शिक्षक प्रकाश बन्सीधर मस्तिके याचबद्दल विचारले असता महाबळेश्वर येथे विद्यार्थ्यांनी तेलकट खाद्यपदार्थ खाल्ल्याने व स्टिंगसारखी शीतपेय पिल्याने विद्यार्थ्यांना हा त्रास होत असल्याचे सांगितले. तर महाबळेश्वर ते पोलादपूर प्रवासादरम्यान विद्यार्थ्यांनी खिडक्या बंद केल्याने विद्यार्थ्यांचा श्वास कोंडला असल्याचे देखील सांगितले. घटनेची माहिती मिळताच उपविभाग <clears throat> घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे, पोलादपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल जाधव, महाड ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक शांतनू डोईफोडे, लहान मुलांचे doctor Pulle, doctor Anil Kakad, doctor Gutte, doctor Rajesh Shinde यांसह पोलादपूर तहसील कार्यालयाचे अधिकारी यांनी ग्रामीण रुग्णालयात धाव घेतली. मध्यरात्री एक वाजेपर्यंत सर्वच विद्यार्थ्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती पोलादपूर ग्रामीण रुग्णालयाकडून देण्यात आली. Bureau report, Konkan Times News, Poladpur, Raigad.
Total सतरा माझ्यासोबत फ्लॅट घेऊन पण ते साईडला करलेले आहे.